आणि
नाही, बिर्याणी करा की तुम्ही, तुमच्या हातची चांगली होती.
तीच की चिरा की मिरची शिजाय घालून
मी करते.
लगा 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 लगा, ते काय मटण आहे का काय आहे?
हो.
लगा लगा, आज कोण आहे?
त्याला तो उभं चिरा.
आज गुरुवार, गुरुवार म्हणते, आज गुरु मंगळवार आहे.
लाईट गेली, लाईटने बोंब केली का नाही?
गेल की लाईट.
बघा, आणि चाललंय काय नियोजन
ये बाया लाईट बघ.
मटण करायचंय.
मटणाचं. इकडे स्वराचा अभ्यास
मग मध मधातली पाडा बघ.
बघा. आमच्या काळात लाईट गेली, हा लाईट गेली, दिवे पुढे अभ्यास करायचो. आमच्या मोबाईल होता काळात का काय होतं तेव्हा. आता बॅटरीच्या टॉर्चने अभ्यास. अगं बाया, कसं काय मग बेत कसं काय?
बरं आहे. चांगला आहे.
हा खरंच केला का मटण आहे लागा?
चांगलं.
आहे लागा मटण. मी म्हटलं चेष्टाच करताय माझी.
चेष्टा कशाला करत नाही.
हा आज सुन सुन लावला का स्वयंपाक करायचं?
होय.
मला कटाळा आलाय.
हळदीचा डबा आणखी.
का हो?
मी दार्या होती आज.
हा
दार्या होती.
लाईट दाऱ्या आयो किती बोलती.
आल्या खायला आणलं आणि लाईट
अण्णा गेलं भिजवून.
अण्णा गेलं, मी बी जाऊन नाही बाजरी.
बघा
विचार की छे गेली का नाही भिजवाय मी.
काम आणि माणूस कुठून येतो लागा.
मम्मी.
तू बसतोच नाही काय ग?
आणि तुम्ही काय दोघांनी केले का काय काम?
कोण दोघांनी?
आम्ही आलो फलटण फिरून.
हम्म. फ- नुसतं फिरून आलं.
अयो
काम केलेलं बरं.
पुरीने ताप दिला का?
हम्म, मग काय.
तू कुठं बघितलं असेल.
अहो पुरीला जाऊ चला काबरून टाका लागले वरडायला अक्कल येताना जाताना तोंड उघडच.
होय.
हो, कसलीच पोरगी तोंड हे करत नव्हती, झाकलं झाकलं की रडायची.
हम्म.
नुसती अशीच नेली ना अशीच आणली माघारी उघडच.
कशाला न्यायची पोर, लय हवस केजी.
कान टोचायचं होतं ना, कशाला न्यायची म्हणजे तिचं कान टोचलंय का? सव्वा महिना झाला टोचते ती, गेलो नाही, वातावरण खराब वातावरण खराब करून. आता आता बोललं सोबत जर निबार झाल्या रडल का आता दुःखत असं मगाशी मग रडत होती.
दुखणार किती आलं आणि ही लावायचं व्हायचं
हळद आणा म्हणलं त्या घरात.
बॅटरी चालू आहे का?
कुठं मग काय इथंच एक दरवाजा पाहिजे होता.
होता की, म्हणून तर ग- हे केला मग.
हो, इथंच एक दरवाजा पाहिजे होता, लगेच बाहेर गेलो असतो. मीठच कांदा करपला, हळदच घेऊन येते.
कोथिंबीर चिरली हो नाही?
बॅटरी दाबा होय.
कोथिंबीर
कोथिंबीर केली की बारीक.
अगं तू म्हणते की नाही गडीभर थांब, मी मटण टाकलं बघते जरा.
बॅटरीच घेऊन जा की.
बघते बघते.
बॅटरी देऊ का?
हळद बनवली आहे ना छाया, तू वाशाळ्यात हळद कर ना का?
हा. नाही तर पुढे आणून काढते थोडी.
थोडं काढून इकडे सेपरेट ठेवा, काढून आणून तुम्हाला बरं का? हा
हळकुंड पुढा येते आणखी हायती हळकुंड.
नाही, सकाळी काढून ठेवली मीच हळद बुजून ठेवली काढून थोडी. नाही टाकून जाऊन दे, मी हळद त्याला हात लावून देत नाही.
लागते कशाला? बातारा लागती.
ऐकाय की ती हळद बुजवून ठेवा, तुम्हालाच ठेवा हळद इकडे स्वयंपाकाला. नाही देत कोणाला ते हळद आणि वापरत बी नाही मी कशात.
समधी.
हो, सगळी सगळी इकडेच घरात घ्या. किती आहे?
दिली नाही कुणाला?
पावशेर एक आहे, दिली की पावशेर शिल्लक राहिली या.
करा आता कालवण वापरून सगळं टाका. मी बनवील दुसरी म्हणून. आता काय डंक आहे सगळं जाग्यावर आहे, काय अडचण नाही.
हम्म.
बटन टाकलं की करायचं चालू. तुम्ही शिका आता डंक चालवायला.
हात गडीभर थांबताय, काम चाललंय माझं.
दार लाव की दार लाव.
झालं. हे तर वेळ
सगळी वापर हळद आता.
सगळी कशाला थोडी घ्यायची काढून.
ती आपल्या सांडग्याला उपयोगी ती ग. हा मी तर म्हणले सगळीच वापरा. किती आहे ती पावशेरी काय
थोडं शिवाय कापण ह्यात होत.
कशी काय हळद आहे तेवढी भडूक आहे का नाही?
थोडंसंच कोपरा आता मग डब्यात ठेवता
चिकटून ठेवती मी.
थोडंसंच कापण अडवून
नाही तर मला सगळीच वापरा.
डब्यात सगळं काय वापरायला काय खपणार आहे एवढी
आता नीट ठेवा ती सांडल. तो आज हात लावू नको.
नाही लावत, मला एवढं कळ नका.
अयो मम्मी, माझ्याकडे बॅग.
बस बस ह्याला काढते परत ह्यातली त्यात त्यातून सगळे रांग.
मी नाही हळद बरं का.
अहो लय नका काढू तर हळू काढू ते हळू काढते.
एक मिनिट एक मिनिट. ही डबा आहे का नाही इथंच ठेवा.
तिथं ठेवा त्या कोपऱ्यात.
नाही नाही इथंच ठेवा भांड्याचे जाऊ.
थोडा वेळ राहू दे तिथं.
थोड्या वेळ नाही भांड्याचं राहून द्या ऐका. माझं मी सेपरेट बनवतो हळद. हाय हळद कुठं आहे ती
आणि थोडा वेळ राहू द्या मग ती तर माझी मी बनवतो.
राहून दे की.
पसारा नुसता पुढं.
हिथलं तिकडं न्यायचं नाही. आता इकडं आणलंय का नाही तर स्वयंपाकाला तुम्ही वापराई नाही काय अडचण आहे का नाही काय? राहून दे, नाही काय होत, खराब होत नाही हळद.
तिकडे ठेवा तिकडे.
तुम्हाला बारमाही उपयोग येईल ती.
अहो ही सांडली बिंडली तर सगळं कप खाली येईल.
बारमाही उपयोग येईल. आपण त्यात काय मीठ वापरलं नाही, वापरले का?
मीठ वापरते ते का त्यात?
मग काय डंका बारीक करताना मीठ वापरते आपण, डंका वापरलं नाही, मीठ वापरलं नाही कसलंच. द्या ना ठेवू.
नको कांदा ठेवला तुम्हाला खायला.
तुरु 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 चाललंय काम काय.
कांदा ठेवला तुम्हाला खायला.
आई गेली तिकडं. आता कसं करायचंय, पाताळ करायचं, रस्सा करायचा का काय करायचंय आम्हाला तर समजून द्या.
पातळ नाही रसा बी करायचा आहे. काय बोलता ना त्या टपातलं.
हा.
सर्दी झाली मग अशी गोळ्या घ्यायच्या ते मेडिकल मधनं.
माझे डोळे आंधळे ते का दिसते असं काय माहिती. Digital digital digital.
हा शाही बिर्याणी मसाला आणि इकडे दोन्ही पुढं बघा तिथे तसं तांदूळ.
ही मसाला आपण घरी बनवायचा आहे.
तिथे तिथंच
काय असतं ग खडा मसाला, गरम मसाला, दुसरं काय असणार आहे त्यात? आता हे ग- घरकुल पुढे तुम्ही म्हणताय त्यात काय त्यात काय नाही नाही घरकुल मसाल्यात काय गरम मसाला आहे.
तांदूळ मोबाईल काय उजेड लावून इथं
बॅटरी की इकडे बॅटरी नाही, आणि इकडे बॅटरी काढून नाही, आणि इकडं त्याला धर, बॅटरीला धरायचं, बॅटरीला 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 खाली आणि काढ
कुठं पोरगी हलवत पडत बिडली की आणि फुटेल.
अरे पडेल ती पोरगी पाडल.
काढ. हा तिकडं हुशार आहे, अगं हुशार आहे बाळ माझं, कसं हुशार आहे.
मला वाटतं गाडी आली.
बस का होय ग, बस का
गेली खाली गाडी.
बघ बरं मी किती तुझं काम हलकं केलं.
तुमच्या कसली आणा बॅटरी इकडं मध्ये कालवण करताय.
बस खाली खाली बसतो आहे. आता काय झणझणीतच कालवण होणार आहे.
मी एकच नंबर रस्ता करायचा.
रस्सा करा पण अंधारातच चाललंय करायचं.
आता लाईट नाही आल्यावर झोपतील की मग काय परत काय बारा वाजता जेवायचं का?
मम्मी मम्मी काय चाललंय?
हो. अगं मटण करती, चिकन बिर्याणी.
धडकाव धडकाव धडकाव.
बघ की दिसत नाही बे तुला?
नाही.
काय दिसतंय मग? काय दिसतंय
काय
टाकलं बाबा
या?
मला वाटलं गाडी आली तीच आली पण असतं.
फोडणीला, फोडणीला टाकलं की
हे गाडी गेली की,
मनीषाची मनीषा गेली का
ती दुधाची गाडी गेली की मगाशी खाल्ला कडची
कवा? ती गेली की पण ही आली तर कसं काय वैतागच आहे. तिचा फोन आहे का अक्षय? हेच आहे का फोन त्या पोराचा
हाय
दूधवाले
नंबर?
हाय की त्याची माझी झालती भांडणं.
आहे की.
हाय बघ
होत आहे की मग भांडणं झाली म्हणून काय?
मी सांगते की त्याला.
बस तेवढं मीठ.
माझी गाडी ठोकली न काय
बस की.
भांडणं तेव्हाच विसरून जायचं नाही.
लय खराट होईल का?
दिली गाडी भरून माझी.
रस्सा बनवायचा आहे ना, ह्याला कमी टाकायचं थोडं.
नाही पोरग चांगलं आहे पण ते खोटं बोलत होत लय.
मम्मी बाबू कलर.
पोरग लय भारी ना तरी.
तेवढं टाकू का अजून?
हम्म.
हले होईल.
टाका. आलं का काय करू?
नाही
दाराचं वैतागच आता दुधाचं लय बेकार.
असं त्या ठेवा फ्रीजला थोडं बासुंदी होईल. मसाला भाजायचा इकडं आल्यावर
मला वाटत नाही आजच्याला होईल बाबा.
तिथं ठेवा. हम्म.
दिसना तिथं काय की काय.
मम्मी मग दुखते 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 ते तू थोडं टाकू का?
हा बर बघते मी थांब. मग आता टाकते तेल तेल संपूर्ण
इकडे कमी नेली आहे ना बॅटरी.
पाठवलं की परत दिसले.
दिसना वाटतं इथं.
कटतंय का नाही आजच्याला?
करू दे की तरी पण करायचं राहू दे. मसाला चांगला भाजला पाहिजे ना.
तर ही आमची पार्टी आहे बरं का म्हणायचं. काय झालंय आज स्वामींचा तिसरा बड्डे महिन्याचा, कान टोचलं तिचं आणि त्यामुळं म्हणलं आज काय थोडं चिकन का होईना पण आणावं आणि मस्तपैकी घरातच बनवावं.
हो
रानात काय पाऊस चालू आहे, नाही तर रानात बनवायचं तर चार वाजता काय कारभार आहे.
हा रानात पाऊस चाललाय की काय रानात बनवताय?
हम्म त्यामुळे म्हणलं आता घरी बनवा मस्तपैकी, आहे का नाही?
हम्म झणझणीत एकच नंबर, एक नंबर.
बेत कसा झाला पाहिजे, जणजण झाला पाहिजे. चाललंय करायचं अजून. हा हा तर स्वामींचा तिसरा बड्डे आज लय महत्वाचं म्हणलं दिवस आहे. आज वार बी चांगला आहे, मंगळवार.
हम्म
काय झालं, श्रावण गेला, गणपती गेलं, आता म्हणलं खाऊ आता जेवाला.
लय दिवस झालं खाल्लं नाही हा.
हा
आखाडात खाल्लं ते आता डायरेक्ट भात येतच. दोन महिने तीन महिने गेला असं.
भादव्यातच कशी बोलली तर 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 या मग मटण खायला. आता सकाळ बी आहे बघा, मटण खायलाच आहे, है का नाही? आपला मसाला टाका आता बनवला ताजा, आपला म्हणजे ताजा बनवला.
हो आपलंच.
काय आम्ही टेस्ट बघतो सारखी.
स्वरा नका म्हणा, आपला म्हणल्या स्वराच म्हणा.
स्वरा महाराष्ट्र मसाले
मसाले मसाले
ते का होतंय काय माहिती.
आता वेळच लागणार की हो.
मसाले मसाले
उडीला जायला ते
बघा कशी जावते तुम्हाला दाखवतो.
मसाले.
आता वापरून घ्यायचं पाण्यात तेलात.
वापरून घ्यायचं हे काय असेल बघा. हे लय टाकलंय त्यात बघा.
लसूण, खोबरं, कोथिंबीर.
हा आमच्याकडे बघा बिर्याणी करते चिकनची मस्तपैकी, लय खावाट होते का नाही बिर्याणी ग.
हम्म.
आणि रस्सा नाही तर रस्सा नाही चांगला लागत, महत्वाचं म्हणजे त्याला बोकडाचंच मटण मग.
आवडत नाही. हो. आहे की.
आता आमची यात्रा बी जवळ आली या.
हो, या सर्वांनी खायला मटण.
हा बोकाड आता काय माहित बोकाड घ्यायचंय कसं कसं निर्णय होते बघू आता त्यावेळेस.
हा. हो. हो ग. ग.
आता पाणी वाटायचं, ताटली ठेवायची वर आणि गदा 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 वापरून द्यायचं.
वापरून हम्म.
तेव्हा बघा रस्सा वास प्यायला का होईल, दुसरं काय नाही.
सर्दी जात.
हा हा आता कारभारने सर झाली, लय टाक नको हे गरम मसाला आपण घर तयार करू लागाय.
रस्सा पिली. लय नाही. घरी पण लय टाकत नाही तर स्वरा पण खात नाही.
हे कुठला आहे?
मटण आहे ते गरम.
इकडे ती डबा झाल्याबरोबर बघू त्यात काय काय त्यात सामान टाकते ती. काय झालंय की मीच बनवतो आता घरी पुढे बघा. अहो ही बघतो लाईट आहे दिसना काय, अंधार ते डोळ्या.
तेलाची बाटली कशाला घेतली खाली?
मी काय म्हणते बर का, परत बिर्याणीत मसाला घाला ह्याच्यात हे ग मटन मसाला नाही का आता थोडा घालते का?
कोणचा बिर्याणी मसाला टाकला?
अहो कमी टाकती, पुरगी खाणार नाही ती मसाला टाकल्यावर कमी टाकला या बिर्याणी घाला.
वाय स्वामिनीला रस्सा पाच पे जाऊन.
सहा महिन्याच्या झाल्याशिवाय काय पाचते ती का?
किती जाच लागा त्या पोरीला, किती जाच थोडे तर लागा तिची माया करा.
हो.
हे तुझी लहानपण किती माया केली असेल माणसांनी, आई बापांनी.
मी केली नाही माझी मला.
स्वामी तुझी आहे आणि नाही काय.
हात माझी ना माझी मम्मी.
असं द्यावं माझे स्वामी. अं, कशी काय झाली टेस्ट?
एकच नंबर.
मिठातलंच भीती होय सर्दी.
सर्दी जाते नाही ना.
बर, आपल्या स्वराला दिलं का?
तिला बिर्याणी भात खायचं, तिला नाही खायचं.
होय. बघा, शिज झालंय बरं का आता.
हम्म.
आता कवा शिजते बघूया आणि जेवण झोपतो मस्तपैकी. आता या तुम्ही जेवण करायला मस्तपैकी.
हम्म. मटन रस्सा बिर्याणी.